मी पांडुरंग बलकवडे. आज सरदार हिरोजी इंदलकर प्रतिष्ठानच्या वतीने या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, हिंदवी स्वराज्याची शिवरायांची राजधानी रायगड, या राजधानी रायगडाची उभारणी, पुनर्बांधणी शिवरायांच्या कल्पनेप्रमाणे अगदी यशस्वीरित्या करणारे एक आदर्श आणि उत्कृष्ट दर्जाचे स्वराज्याचे अभियंता अशी हिरोजी इंदुलकरांची ओळख आहे. आज 350 वर्षानंतरही शत्रूच्या सगळ्या आघात सोसून निसर्गाशी संघर्ष करून रायगड उभा आहे. त्यांनी केलेली ती उत्कृष्ट बांधकामं हा त्याचा पुरावा आहे. त्या हिरोजी इंदुलकरांनी ज्यावेळेस शिवरायांकडं, म्हणजे शिवरायांनी त्यांच्या त्या उत्कृष्ट कार्याबद्दल हिरोजींना विचारणा केली की आपल्याला मी काय बक्षीस देऊ, अशा वेळेस हिरोजींनी फक्त मागणी केली, सांगितलं, विनंती केली की एका तुमच्या पदस्पर्श होणाऱ्या पायरीला माझं नाव दिलं जावं आणि त्याप्रमाणे सेवेचे ठाई हिरोजी इंदलकर असं त्या पायरीवर शिलालेखात कोरलं गेलेलं आहे. ते हिरोजी इंदलकर प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणा आहे, अभियंत्यांसाठी प्रेरणा आहे आणि या अभियंता दिनानिमित्ताने हिरोजींचं नावाने एखादा उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अभियंत्याला पुरस्कार दिला जावा अशी प्रतिष्ठानची इच्छा आहे, त्याला माझा पाठिंबा आहे. आणि सर्व ही जी काही शिवकालीन ऐतिहासिक घराणी इथं जमलेली आहेत त्यांचंही या गोष्टीत त्यांच्याबरोबर त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं सहकार्य लाभणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अशोक इंदलकर. मी नुकताच CIDमधून अपर पोलीस अधीक्षक म्हणून रिटायर्ड झालेलो आहे. आम्ही आता जे हिरोजी इंदलकर प्रतिष्ठान आहे आमचं जे स्थापन झालेलं आहे, छत्रपतींचे जे सेवक होते हिरोजी इंदलकर, तर त्या प्रतिष्ठानच्या वतीनं बऱ्याच शिवप्रेमी जे आहेत तिकडून आम्हाला कायम सजेशन आणि सूचना होत्या की या ठिकाणी तुम्ही काहीतरी स्मृतीस्थळ किंवा काहीतरी पुरस्कार सुरू करावा. तर त्या सगळ्याचा विचार करून आम्ही एक ह्या अभियंता दिनी हिरोजी इंदलकरांच्या वतीनं एक पुरस्कार आम्ही महाराष्ट्रासाठी देणार आहे आणि त्या पुरस्काराची रक्कम आणि हे नंतर निष्पन्न होईल, पण ती पुरस्कार स्मृतिचिन्ह पुरस्कार असे आम्ही देणार आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणची जी पायरी आहे, निष्ठेची पायरी आपण म्हणतो, त्या पायरीवर रायगडावर त्या ठिकाणी वज्रलेप करावा आणि त्या ठिकाणचं पायरीचं संवर्धन आधुनिक पद्धतीने करावं अशी एक विनंती आम्ही.